मित्रांनो, आपलं कुटुंब आणि कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती यांच्याशी संबंधित आजचा हा विषय आहे, तर कोणीच दुर्लक्षित करू नका. घरात निगेटिव्ह एनर्जी लक्षणे, कारणे आणि त्याचे सर्वांगीण उपाय अत्यंत महत्त्वाचा असा विषय आजचा मी घेणार आहे. तर घरात निगेटिव्ह एनर्जी लक्षणे, कारणे व अचूक उपाय या विषयावर मी 5 महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला विचारतो. घरात निगेटिव्ह एनर्जीची लक्षणे कोणती असतात आणि ती ओळखण्यासाठी काय निरीक्षण करावं लागतं हे आपल्याला माहीत आहे का? घरात निगेटिव्ह एनर्जी येण्याची प्रमुख कारणे कोणती असू शकतात? निगेटिव्ह एनर्जी कमी करण्यासाठी कोणते घरगुती उपाय प्रभावी ठरू शकतात? fengshui किंवा vasrushastra च्या कोणत्या उपायांनी निगेटिव्ह एनर्जी कमी करता येते हे आपणास माहिती आहे का? घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी नियमित कोणत्या क्रिया आणि सवयींना अवलंबून राहता येईल? मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi_anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला आता आपण पुढे जाऊया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत घरातील निगेटिव्ह एनर्जी, त्याची लक्षणे, कारणे आणि त्यावर उपाय याबद्दल. चला सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्रथम आपण पाहूया की घरात निगेटिव्ह एनर्जी असण्याची काही सामान्य लक्षणे कोणती आहेत. कुटुंबातील तणाव व भांडण, वारंवार होणाऱ्या वादविवादांनी घरातील वातावरण तणावपूर्ण होऊन जात आहे का? उदाहरणार्थ, एक छोटासा मुद्दा आणि मोठं भांडण अचानक होऊन जाते. निरंतर थकवा व अस्वस्थता, घरात असताना सतत थकवा आणि अस्वस्थता आपणास जाणवते का? एक व्यक्ती कामातून घरी येते पण तरीही आराम त्याला अजिबात मिळत नाही, अशी अवस्था आपली होत आहे का? सामानांची अपव्यवस्था म्हणजेच घरातील वस्तू वारंवार तुटणे किंवा गायब होणे असं आपल्यासोबत घडते का? तुम्ही घरातील एक महत्त्वपूर्ण वस्तू योग्य ठिकाणी ठेवता पण ती वारंवार आपणास मिळत नाही. स्वप्नातील त्रास, घरातील सदस्यांना वाईट स्वप्न पडणे किंवा नीट झोप न येणे अशी अवस्था आपली होते का? एक मुलगा नियमितपणे घाबरवणारं स्वप्न बघतो आणि त्यामुळे तो रात्री उठतो, अशी परिस्थिती आपल्या घरात असेल तर सावध होऊन जा. तर मित्रांनो, तज्ज्ञांच्या मते निगेटिव्ह एनर्जीची लक्षणे ओळखण्यासाठी वातावरणातील बदलांना संवेदनशील राहणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर आपण पाहूया निगेटिव्ह एनर्जीची नेमकी कारणे कोणती असतात. तर आता आपण बघूया की घरात निगेटिव्ह एनर्जी येण्याची मुख्य कारणं कोणती कोणती असू शकतात. अनक्लीन केलेलं घर, साफसफाई न झाल्यामुळे निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरात साचत राहते. दिवाळीच्या आधी घराची साफसफाई केल्यानंतर आपणास ताजेतवाने वाटते, याचे आपण निरीक्षण केले आहे का?
जुन्या व तुटलेल्या वस्तू, तुटलेल्या आणि निकामी वस्तू घरात अजिबात ठेवू नका. जर आपण ठेवत असाल तर आजपासून बदलून घ्या. एक तुटलेला आरसा किंवा बंद पडलेलं घड्याळ अशा गोष्टी आपल्या घरात असतील तर त्यावर उपाय लगेच करून घ्या. आर्थिक तणाव, आर्थिक संकट आणि कर्जामुळे निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते, त्यामुळे आपण याबद्दलसुद्धा सावध राहा. वाढलेल्या खर्चांमुळे घरात तणाव निर्माण होत आहे का? विवाद आणि नकारात्मकता, सततच्या वादांमुळे निगेटिव्ह एनर्जी तयार होत असते, हे नेहमी लक्षात ठेवा. कौटुंबिक वादविवाद आणि असहमतीने वातावरण भारलेले असणे अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला आढळतील. तज्ज्ञांच्या मते निगेटिव्ह एनर्जीच्या कारणांचा शोध घेण्यासाठी घरातील घटनांची निरीक्षण करणे आवश्यक आहे. त्यानंतर आता आपण पाहूया या सर्वांवर नेमका अचूक असा उपाय कोणता आपल्याला शोधता येईल. तर चला आता आपण जाणून घेऊया की घरातील निगेटिव्ह एनर्जी कमी करण्याचे काही उपाय असू शकतात काय. तर पहा, अत्यंत सोपे सोपे उपाय आहेत. साफसफाई व डिक्लटरिंग म्हणजे काय? घरातील अनावश्यक वस्तू काढून टाकणे व नियमित साफसफाई करणे. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी साफसफाई आणि डिक्लटरिंग करणं अत्यंत आवश्यक आहे. नैसर्गिक प्रकाश व वायुवीजन, घरात नैसर्गिक प्रकाश व शुद्ध हवा येईल अशा प्रकारची रचना असली पाहिजे. आपण घर बांधकाम करत असाल किंवा आपले घर जे बांधकाम केलेलं आहे त्यामध्ये अशा प्रकारची व्यवस्था आहे का लक्षात ठेवा की ज्यामधून दररोज खिडक्या आपल्या उघड्या असल्या पाहिजे आणि सूर्यप्रकाशाला आपण आत येऊ दिलं पाहिजे. त्यानंतर सकारात्मक ऊर्जेची साधने कोणती? फुलं, सुगंधित मेणबत्त्या आणि चांगले संगीत अशा प्रकारचं वातावरण आपल्या घरात निर्माण करा. ताज्या फुलांचा वास आणि मऊ संगीताने घरात सकारात्मक ऊर्जा आपण आणू शकतो. fengshui व वास्तुशास्त्राचे काही उपाय आहेत. fengshui आणि वास्तुशास्त्राचे मार्गदर्शन घेऊन बदल करणे, उत्तर पूर्व कोपऱ्यात पाणी असलेले फाउंटन ठेवणे असे काही उपाय आहेत. त्यानंतर आध्यात्मिक उपायसुद्धा आहेत. ध्यान, योग आणि प्रार्थना अशा प्रकारची व्यवस्था आपल्या घरी जर रोज असली तर चांगल्या प्रकारचा फरक पडू शकतो. दररोज सकाळी आणि संध्याकाळी ध्यान आणि प्रार्थना आपण जर करत असाल तर उत्कृष्ट होईल. त्यानंतर तज्ज्ञांचं असं मत आहे की या उपायांनी घरातील वातावरण स्वच्छ, शांत आणि सकारात्मक ठेवण्यास आपल्याला मदत होऊ शकते. मित्रांनो, घरात निगेटिव्ह एनर्जी कमी करण्याचे हे काही महत्त्वाचे उपाय आहेत. याचा प्रयत्न करून बघा आणि तुमच्या अनुभवांबद्दल आम्हाला कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. आजच्या व्हिडिओला पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या वेळेस आपण नवीन विषयांवर चर्चा करूया. तोपर्यंत आनंदी राहा, सकारात्मक राहा, पूर्ण कुटुंबच आपण सकारात्मक राहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. नमस्कार. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.